पालघरमध्ये आज हुतात्मा स्तंभासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जोरदार निषेध आंदोलन करण्यात आलं. राज्य सरकारने इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत हिंदी भाषा सक्तीने शिकवण्याचा निर्णय घेतल्यामुळे मराठी भाषेला दुय्यम वागणूक मिळते, असा आरोप करत मनसेने तीव्र नाराजी व्यक्त केली. राज ठाकरे यांनीही या संदर्भात स्पष्ट इशारा दिला असून, हिंदीची जबरदस्ती महाराष्ट्रात खपवून घेतली जाणार नाही, असं त्यांनी ठणकावून सांगितलंय. मराठी राजभाषा असतानाही सरकारी कार्यालयात हिंदी आणि इंग्रजीचा अतिरेक का, असा सवाल करत मनसेने आज शासन प्रशासन शिक्षण धोरणाचा निषेध नोंदवला. पालघर जिल्ह्यातील सर्व मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी भाषेसाठी मनसेचा लढा अधिक आक्रमक होण्याचे चिन्ह असून राज्यभरात हे आंदोलन पेटण्याची शक्यता आहे. मराठीच्या अस्मितेसाठी मनसे रस्त्यावर, सरकार काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.